तर आवाजही नाही आला त्याच्यात.
जय भीम, नमो बुद्धाय. आपण बघत आहात W H news, मी विजय खवसे. सध्या मी पवित्र दीक्षाभूमीवर आहे आणि दोन ऑक्टोबरला अशोका विजयादशमीच्या दिनी धम्मचक्र प्रवर्तन दिन मोठ्या उत्साहात साजरा होणार आहे. माझ्या
क्या आपके मकान की छत टपक रही है? बारिश में हर बार यही परेशानी, अब और नहीं। I B L acrylic chemicals लेकर आया है छत टपकाव बंद करने का पक्का और असरदार सोल्यूशन।
माझ्या पाठीमागं बघू शकता, Deekshabhoomi जी आहे रोषणाईनं सजलेली आहे. लोकांची सुद्धा ये जा या ठिकाणी सुरू आहे. या ठिकाणी नुकताच जे आहे या परिसराची जी पाहणी जी आहे नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी पाहणी केलेली आहे. तर नक्कीच मी तुम्हाला एक सांगू इच्छितो की दीक्षाभूमीचा धम्मचक्र प्रवर्तन सोहळा जो आहे एकोणसत्तरवा हा मोठ्या उत्साहात जो आहे याही वर्षी साजरा होणार आहे. सगळी दीक्षाभूमीवर तयारी पूर्ण झालेली आहे. तुम्ही सुद्धा नक्की या. पाऊस आहे पण पावसाला बघता थोडं आपण आपल्या सुरक्षिततेने सुद्धा आलं पाहिजे. पण या ठिकाणी जे आहे बावनकुळे साहेब यांना एक प्रश्न केलेला आहे W H न्यूजनी की रखडलेला विकास जो आहे, जो दीक्षाभूमीचा एक वर्षापासून विकास रखडलेला रखडलेला आहे तो केव्हा सुरू होणार या प्रश्नावर बावनकुळे यांनी म्हटलं आहे की आम्ही सामाजिक संघटनेसोबत न या सोहळ्याच्या नंतर बैठका घेऊ आणि पुन्हा जो आहे याचं नवीन एक असं प्लॅनिंग प्लॅन तयार करू. तर नक्कीच हे एक आश्वासन जे आहे पालकमंत्री बावनकुळे यांनी दिलेले आहे. नक्कीच सर्व सर्व बौद्ध अनुयायांची एकच मागणी आहे की दीक्षाभूमीचा विकास झाला पाहिजे, जो आता एक वर्षापासून रखडलेला आहे. पण पालकमंत्र्यांनी एक आश्वस्त केलं आहे की नक्कीच आम्ही या ठिकाणी सर्व सामाजिक संघटनाची एक बैठक बोलावून जे आहे सगळ्यांची संमती घेऊन नवीन एक प्रोजेक्ट तयार करून जो दीक्षाभूमीचा विकास रखडलेला आहे तो आम्ही पूर्ण करू असं. तर नक्कीच दीक्षाभूमीला भेट दिल्याच्या नंतर पालकमंत्री बावनकुळे काय म्हणाले जरा ऐकूया शकता या ठिकाणी. हा
गजनराव माईक चालू नाही.
अबे तेरा हाथ आ रहा है.
हे कुठे बुमरे?
दिवेश सर बूम चालू करो. सर बूम नहीं दिख रहा अपना.
शांत शांत राहा. झाल्या का तयारी? नाही.
थांबा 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 थांबा.
ऑडिओ चेक करतो. ऑडिओ ऑडिओ
हो पीछे लो मोबाईल, पीछे लो, पीछे लो. आगे कोई मोबाईल.
एकोणसत्तरावा धम्मचक्र प्रवर्तन दिन आहे, त्याची तयारीचा आढावा घेण्यासाठी आलेले आहे. लाखो बांधव या ठिकाणी येणार, काय सांगाल?
एकोणसत्तरव्या धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या निमित्त लाखो भाविक दीक्षाभूमीला येणार आहे. त्याकरता आमचे नागपूरचे मनपा आयुक्त अभिजित चौधरी, जिल्हाधिकारी नितीन आमचे पोलीस कमिशनर श्री रवींद्र सिंगल आणि एन I T commissioner Meenaji, आम्ही सर्वांनी याची बैठक घेतली. आतापर्यंत आम्ही त्या ठिकाणी बऱ्यापैकी आढावा घेतला. यापूर्वी दोनदा दीक्षाभूमीच्या संपूर्ण व्यवस्थेबद्दल माननीय नितीन राऊत साहेब, सुलेखाताई कुंभारे वगैरे आणि आमचे या ठिकाणी दीक्षाभूमी ट्रस्टचे पदाधिकारी त्या ठिकाणी होते. काही बाबी या ठिकाणी ज्या राहिलेल्या आहेत, जे काही या ठिकाणी काही संघटनेच्या तक्रारी आहेत की काही भागामध्ये पाणी साचलेलं आहे, काही भाग अजूनही त्या ठिकाणी भाविकाकरता अडचणीचा ठरू शकतो, काही ठिकाणी काही नवीन नवीन म्हणजे काही मागण्या आल्या आहेत संघटनेच्या माध्यमातून. अनेक सामाजिक संघटनेने मागण्या केल्या आहे की काही त्या ठिकाणी राहण्याची व्यवस्था करा, काही शौचालयाची व्यवस्था व्यवस्थित करा. तर आम्ही सर्व प्रयत्न करतो आहे. माननीय देवेंद्र फडणवीसजी मुख्यमंत्री, माननीय नितीन गडकरीजी यांनी सूचना दिल्या आहे की या ठिकाणी काय काय व्यवस्था केल्या पाहिजे. आमच्या सर्व अधिकाऱ्यांनी व्यवस्थित त्या ठिकाणी कुणालाही येणाऱ्या भाविकांना त्रास होणार नाही. शेवटी नागपुरात येणारा प्रत्येक भाविक, देशात येणारा प्रत्येक भाविक आमच्याकरता आदरणीय आहे, प्रथम स्थानी आहे आणि त्यामुळे दीक्षाभूमीवर कुठलीही व्यवस्था कमी राहणार नाही याची जबाबदारी सरकारची आहे, ती आम्ही घेतलेली आहे. आमचे अधिकारी सर्व या ठिकाणी अशी व्यवस्था उभी करतायत.
पाऊस आलेला आहे, पाऊस पाऊस आलेला आहे.
बावनकुळे साहेब, एक वर्षापासून विकास रखडलेला आहे दीक्षाभूमीचा.
डोम वगैरेची व्यवस्था जी असेल ती कशी असणार आहे? पाऊस पावसाचं नियोजन बघता काय विशेष व्यवस्था यावेळेस असणार? कारण की एक महिना आधीच आलेला दसरा आणि पावसाची शक्यता आहे.
आम्ही या ठिकाणी बाजूच्या बऱ्यापैकी सर्व जे काही हॉस्टेल आहे, शाळा आहे, या ठिकाणी जे काही आमचे हॉल्स आहे ते उपलब्ध केले आहे. या ठिकाणी आम्ही आता चेक करतो आहे की अजून काही मागणी आहे का, त्या मागणीप्रमाणे जे काही करायची गरज आहे, संपूर्ण येणाऱ्या भाविकांना शौचालय असलं पाहिजे, पिण्याचं पाणी असलं पाहिजे, या ठिकाणी कुठलीही गैरसोय होणार नाही याची काळजी घेण्याची जबाबदारी जी आमची आहे ती आम्ही घेतो आहे.
सर, हिंदी में जानना चाहेंगे सर, सर हिंदी सर हिंदी सर हिंदी में जानना चाहेंगे, आप यहाँ पर दीक्षाभूमि में मुआयना करने आए, क्या कहेंगे?
विका विकास एक वर्षापासून बावनकुळे साहेब दीक्षाभूमीचा विकास रखडलेला आहे. एक एक वर्षापासून दीक्षाभूमीचा विकास रखडलेला आहे, कधी सुरू होईल?
Deekshabhoomi में उनसत्तरवां धम्मचक्र प्रवर्तन दिन है. लाखों भाविक यहाँ पे आने वाले हैं, लाखों श्रद्धालु आने वाले हैं. महामानव डॉक्टर बाबा साहेब आम्बेडकर जी को नतमस्तक होने के लिए यहाँ आएंगे. सारी व्यवस्थाएं करने का प्रयास हमारा है. हमारे N M C commissioner Abhijit Chaudhary जी, हमारे कलेक्टर नितिन इटनकर जी, हमारे N I T commissioner Meena ji, हमारे पुलिस कमिश्नर रविंद्र सिंगल जी, इन्होंने और हम सब ने मिलकर पूरी योजना बनाई है. यहाँ की ट्रस्ट, दीक्षाभूमि ट्रस्ट और सारी सामाजिक संगठनाएं, इन्होंने जो जो कहा था, हम नितिन राउत जी के साथ भी बैठे थे, हमने ड्रैगन पैलेस के साथ उनकी भी व्यवस्था है वहाँ पे करने का प्रयास किया. आखिरी यहाँ पे आने वाला हर श्रद्धालु हमारे लिए प्रथम स्थान पर है। उनकी व्यवस्था करना, रास्ता, बिजली, पानी, सारी चीज़ें यहाँ अवेलेबल करना ये हमारी जवाबदारी है, वो कर रहे हैं। थोड़ी मोटी जो अ, कुछ संगठन का उन्होंने कुछ सूचनाएं बताई है, वो भी हम पूरा करेंगे। माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी, हमारे केंद्रीय मंत्री नितिन गडकरी जी, इन्होंने भी मुझे कुछ सूचनाएं दी है, वो भी हम आज यहाँ पर चेक करेंगे। निश्चित रूप से कोई भी श्रद्धालु यहाँ से नाराज होकर नहीं जाए, ये हम करेंगे।
साहेब, रखडलेला विकास कधी चालू होईल?
किसा, किसानों के नुकसान पर विपक्ष तीन दिवसीय अधिवेशन की मांग कर रहे हैं.
नहीं, आ, उसका मांग जो माननीय मुख्यमंत्री ने की है, मैंने सवेरे ही कहा है कि आपको आ, हम पाँच छः तारीख तक आ, क्या अनुमान है, टोटल कितना फिगर आता है, कितने घर गए, कितने जानवर गए। आज तक तो केवल बाईस लाख हेक्टर सितंबर और पच्चीस लाख हेक्टर का अभी आया हुआ है, लेकिन ये पूरा नहीं है। जब तक पूरा सर्वेक्षण हमारे पास नहीं आएगा, एक चार पाँच दिनों में पूरा पिक्चर क्लियर होगा। उसके बाद किसानों को मदद देने के लिए जो निर्णय माननीय मुख्यमंत्री जी, हमारे दोनों उप मुख्यमंत्री जी करेंगे और निश्चित रूप से किसानों को उनके जो आंख में आंसू है वो आंसू आ, हम आ, पूरा तो सरकार नुकसान भरपाई पूरी तो नहीं कर सकती, लेकिन किसानों के मन में जो है कि सरकार ने मदद करनी चाहिए, निश्चित रूप से सरकार करेगी।
साहेब, रखडलेला विकास दीक्षाभूमीचा कधी सुरुवात होईल? एक वर्षापासून विकास रखडलेला आहे.
नाही, काही विकास आराखड्यामध्ये काही बदलाची आवश्यकता आहे. जुना विकास आराखडा तयार केला होता, त्यामध्ये काही ऑब्जेक्शन्स आहे. तर मी आता ही धम्मचक्र प्रवर्तन दिन संपल्यावर सर्व संघटनांना बोलवून, आमच्या इथल्या जनप्रतिनिधीला बोलवून, आमच्या या ठिकाणी ट्रस्टला बोलवून त्यामध्ये काय सुधारणा करायच्या त्या करून नव्यानं त्या ठिकाणी तो आराखडा या ठिकाणी इम्प्लिमेंट करणार आहोत.
सचिन, थोडी व्हिज्युअल घ्या ना इथपर्यंत.
या थोडा.
हा, ओके, बंद. तर मित्रांनो, तुम्ही ऐ- ऐकलंच आहे की नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दीक्षाभूमीला भेट दिली, पाहणी अ, त्यांनी केलेली आहे आणि एक आश्वासन दिलं आहे की अ, जो दीक्षाभूमीचा रे- रखडलेला विकास आहे तो अ, पुन्हा आम्ही अ, ब- बैठका घेऊन, सामाजिक अ, संस्थेच्या, सामाजिक कार्यकर्त्यांच्या अशा बैठका घेऊन, सगळ्यांना विचारात घेऊन नवीन प्लॅनिंग करण्याचं सुद्धा त्यांना त्यांनी सांगितलं. पण नक्कीच आता आम्ही वाट बघतो आहे की नक्कीच अ, राज्य सरकार दीक्षाभूमीच्या विकासाच्या संदर्भात किती गंभीर आहे आणि किती लवकर याचा विकास करतो हे सुद्धा आता बघण्यायोग्य आहे. बघत राहा W H news, like करा, सबस्क्राईब करा. जय भीम, नमो बुद्धाय.